प्रतीक्षा बापू लोखंडे. माझा भाषणाचा विषय आहे नशेच्या आहारी गेलेली तरुणाई. जो हवाओं से डरता है उसे तूफान कहते हैं, जो हवाओं से डरता है उसे तूफान कहते हैं, जो तूफानों से डरता है उसे युवा कहते हैं, जो तूफानों से डरता है उसे युवा कहते हैं. आता तर तरुणांनी निर निर्लज्जपणाची सीमा गाठली आहे. आता तो म्हणायला लागला, बिअरमुळे सर्दी खोकला जातो म्हणे. काय बा, दुसरीकडे म्हणतो बिअरमुळे तर तब्येत सुधारते. काय बाबा तुझा हा फालतू न म्हणा. जर खरंच दारूमुळे त सर्दी खोकला गेला असता तर सरकारने सरकारी दवाखान्यात खोकल्याच्या बॉटल्या विकल्याच नसत्या, खोकल्याच्या दारूच्याच बॉटल्या विकल्या असत्या ना हो, विकल्या असत्या ना हो. बिअरमुळे जर तब्येत सुधारते तर दारू पिणाऱ्यांनी त्यांच्या आईला, बा बापाला, पोरांना, बाळांना दारूच्या बॉटल्याच फुक प पाजल्या नसत्या का? जर स्टँडर्ड डे म्हणतात तर सचिन तेंडुलकर अख्खे पाच कोटी काय, अख्खे शंभर कोटी देऊनही दारूची जाहिरात करण्यास नकार का देतात का देतात हे सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेण्याची गरज आहे. आमचे आमच्या ओळखीचे मातीकाम करणारे काका, त्यांना मी विचारले विचारले काका का घेतात? ते मला उत्तर देते झाले, ज जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत कामच होत नाही आणि रात्री रात्रभर झोपही येत नाही. रात्री झोप यावी म्हणून एक घोट घ्यावा लागतो. तर का त्यांच्याबरोबर त्यांच्या बायका काम करत नसतील का? त्यांच्या बायका एक घोट घेत नाही, मग त्यांना रात्रभर झोप येत नाही का? युवकांनी आणि यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो. छत्रपती शिवरायांचे स्वराज्य कसले ते शिवराय, कुठे त्यांचे मर्द मावळे. शिवरायांचे मावळे सकाळी उठे सकाळी उठे धावत सुटे प्राण पडे पण पिछे नाही आते. आजचे आमचे मर्द मावळे सक सक उशिरा उठे उशिरा उठे अड्ड्यावर सुटे बॉटली फुटे पण पिछे नाही आते. स्वामी विवेकानंद सांगता, एक एखाद्या देशाचा विकास त्या देशातील लोकसंख्येचे त्या देशातील लोकसंख्येचे प्रमाण, त्या युगाचं प्रमाण किती आहे यावर अवलंबून असतो. ते युवक म्हणजे या देशाचा आधारस्तंभ आहे. तो तोच या देशाचा मजबूत कणा आहे. देशाचा आणि आपल्या आपल्या आई कुटुंबाचा, आईवडिलांचा उघड्या डोळ्यांनी च चटके खाऊन दिवसरात्र केलेल्या कष्टाचा तो आधार आधारस्तंभ आहे. अरे, हा स्तंभ आज कुणीतरी भटकलेला दिसतो आहे, कोणाच्या तरी जाळ्यात अटकलेला दिसतो आहे, व्यसनाबळी ठरलेला आहे. अहो काय ही व्यसनाधीनता? कशी ही व्यसनाधीनता? व्यसनाधीनता म्हणजे नेमकं काय? असे हे प्रश्न आपल्याला पडतात. एखाद्या गोष्टीला चा एखाद्या व्यक्तीला चांगली गोष्ट व्यसनमुक्ती व माणुसकीची गुलाम गुलाम होणे होय म्हणजेच व्यसन होय. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक युवक आपल्या मित्राबरोबर फिरायला जातो. त्याच्या मित्राच्या वागण्यामुळे तो पहिल्यांदा दारू पितो. मग तो महिन्यातून कधीतरी दारू पितो. मग तो स नियमित दारू पितो. मग तो सतत दारू पितो. आज या युवकाला दारू ही आपली स दारू ही आपली सवय झालेली आहे.
दारू ही आपली सवय झालेली आहे. साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. राजे, तुम्ही वेडे होते स्वराज्य वेडे, राज्य वेडे. आजचा तुमचा हा मावळा जशी पा पाण्याची तहान जशी बियर पिऊन भागवतो. बघा राजे, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. अहो, रायगडांच्या भिंतीमधनं वास येतो. एकतीस डिसेंबरला तुमचा हा मावळा कसा नशेत जिंकतो. बघा राजे, बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. काय आपला मुलगा व्यसन व्यसनाच्या आहारी गेलेला आहे पूर्णपणे माहीत असून सुद्धा पूर्णपणे माहीत असून सुद्धा तर का पूर्णपणे माहीत असून सुद्धा व्यसनी मुलाचं लग्न द देतात का? लग्न लावून देतात का? तर ते लग्न झाल्यावर सुधारेल, लग्न झाल्यावर सुधारेल किंवा त्याच्या बायको पाहत बसेल आणि आपण आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त होऊ. अरे पण ती कुणाची तर ज्या मुल पण जी मुलगी तुम्ही त्या व्यसनी मुलासाठी निवडलेली आहे ती आधी कुणाची तरी मुलगी होती, कोणाची तरी लेक होती आणि कुणाची तरी लेक होती. एक हाड जीव एक हाड मांसाचा जिवंत जीव जीव ती कसा सहन करेल हा अन्याय? म्हणून म्हणते, व्यसनापासून दूर राहा. ये ना समझो ये नदी का पानी बा ये ना समझो नदी का बहाव नहीं बदल सक बदलेगा. ये ना समझो नदी का बहाव नहीं बदलेगा. ये ना समझो आलम नदी का बहाव नहीं बदलेगा. ये ना समझो आलम नदी का बहाव नहीं बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदलेंगे, कुछ तुम बदलो, कुछ हम बदलेंगे, लेकिन ये इंडिया जरूर बदलेगा, लेकिन ये इंडिया जरूर बदलेगा. धन्यवाद. कृपया आवडले असेल तर लाईक करा.